श्री भैरवनाथ विद्यालय हाळगाव विद्यालयात प्रश्नमंजुषा कार्यक्रम साजरा. जामखेड अहिल्यानगरमधील जामखेड तालुक्यातील श्री भैरवनाथ विद्यालयात हाळगाव येथे प्रश्नमंजुषा कार्यक्रम दर शनिवारी घेतला जातो. प्रश्नमंजुषा स्पर्धा म्हणजे सामान्य ज्ञान किंवा विशिष्ट विषयावर आधारित प्रश्नांची चाचणी किंवा खेळ, ज्यामध्ये स्पर्धक किंवा संघ योग्य उत्तरे देऊन जिंकण्याचा प्रयत्न करतो. श्री भैरवनाथ विद्यालय हाळगाव विद्यालयात गेली 2 महिने इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंत प्रश्नमंजुषा कार्यक्रम दर शनिवारी घेतला जातो. तसेच या कार्यक्रमामध्ये मुलं मुली विविध वेशभूषा घेऊन सहभाग घेत असतात. वेशभूषामध्ये विद्यार्थी समाजसुधारकांची आठवण करून दिली जाते, कार्याची माहिती सांगितली जाते. तसेच प्रश्नमंजुषाची योग्य प्रश्नांची उत्तरे दिली जातात व प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यांना माननीय श्री मुख्याध्यापक शेख सर यांच्या हस्ते ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात येते. सहभागी Kusmade madam, Wadavkar madam, Udawant sir, Duche sir, Shinde sir, Suravase sir यामध्ये सर्व शिक्षकांनी सहभाग नोंदवला तसेच मार्गदर्शनही केले. ही स्पर्धा विद्यार्थी विद्यार्थ्यांच्या ज्ञानाचे आणि कौशल्याचे मूल्यांकन करण्यासाठी वापरली जाते. स्पर्धकांचे ज्ञान तपासणे आणि त्यांच्यातील सामान्य ज्ञानाची किंवा विशिष्ट विषयातील माहिती मिळते. तसेच विद्यार्थ्यांना विविध विषयावर नवीन माहिती शिकायला मिळते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शेखर सर, तुपेरे सर व शेख सर यांनी केले. प्रश्नमंजुषा हा उपक्रम मुलांना स्पर्धा परीक्षेसाठी खूप उपयुक्त आहे. मुलांची बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी प्रत्येक शनिवारी श्री भैरवनाथ विद्यालयात हा कार्यक्रम घेतला जातो.
सर्वप्रथम थोर समाज सुधारक, शिक्षणातून भारतातील पहिल्या शिक्षिका सावित्रीबाई फुले यांना माझे विनम्र अभिवादन. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
मेरा नाम श्यामल करगड़ है. मैं कक्षा छठी में पढ़ती हूँ. मैं आज आप सभी को रानी लक्ष्मीबाई के बारे में छोटी सी शायरी कहना चाहूंगी. चमक उठी सन 57 में वह तलवार पुरानी थी. चमक उठी सन 57 में वह तलवार पुरानी थी. बुंदेले हर बोलो किसी से, बुंदेले हर बोलो किसी से. धन्यवाद.
तलवारी हाती, थाटला मुघुली अहंकार, थाटला मुघुली अहंकार. जिजाऊ तुमच्या नावाचा दाही दिशात जय जयकार, दाही दिशात जय जयकार.
नमस्कार. सन्मान्य व्यासपीठ, आदरणीय अध्यक्ष, पूज्य गुरुजन वर्ग व इथे जमलेल्या बालमित्रांनो, मी आज डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी काही माहिती सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. समाजात जगण्यासाठी दिले ज्यांनी अभिमानाचे स्थान, समाजात जगण्यासाठी दिले ज्यांनी अभिमानाचे स्थान.
प्रेम पुस्तक
वही, पेन्सिल.
पुढचा प्रश्न आहे का? काही मोहरे सांगणार आहे मी, त्याचा तुम्ही फक्त अर्थ सांगायचा आहे. आंखें भर आना.
तुम्ही काहीच नाही करायचं, दाखवा आता यांना सर.
सगळ्यांना दाखवा, त्या चौघांना दिसणार.
बरोबर आहे, चला.
अंथरूण पाहून.
जो पहिली टीम होती ए, या ए टीमला 13 गुण मिळालेले आहेत. त्यानंतर यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा, नीट बसून बघा. यानंतर टीम बी, टीम बी साठी गुण आहेत 13 आणि यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. यानंतर टीम सी, टीम सी चे गुण आहेत 21 व टीम डी चे गुण आहेत 8. यामध्ये विजयी झालेली टीम आहे स्कंद माता. याच्यामध्ये सार्थक करगळ व श्रावण वाघमोडे हे.
वरील उपक्रमाबाबत आपल्याला काय वाटते, थोडक्यात कमेंटमध्ये सांगा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.